PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज टरबूजे मंगळसूत्र बनवणार आहे. तर खूप सुंदर पद्धतीने असं ही डिझाईन आहे. तर एका ताईची कमेंट आली होती, माझ्याकडे 17 मणी आहेत, तर मी कसं बनवायचं मंगळसूत्र. तर 17 मणी जर असतील, हे बघा आता मी इथे टरबूजे घेतलेले आहेत. हे मोठे मणी क्रिस्टल काळे आणि छोटे काळे मणी स्क्रू मंगळसूत्राचे 2 वाटे आहेत त्यांच्याकडे. तर मी तसं डिवायडेड करून घेतलेलं आहे मी. तर 4 मणी इथे आपल्याला मंगळसूत्राच्या बाजूने लागतात आणि एक मणी मी मध्ये टाकणार आहे, हे बघा वाट्यांच्या, आणि 6 मणी मंगळसूत्राच्या एका साईडला आणि 6 मणी दुसऱ्या साईडला. अशाप्रमाणे मी आता इथे पहिलेच डिवायडेड करून घेतलेलं आहे, कारण त्यांच्याकडे 17 मणी आहेत आणि 2 वाटे आहेत. त्याप्रमाणे मी त्यांनासुद्धा कळलं पाहिजे म्हणून मी असं डिवायडेड करून घेतलेलं आहे. तर आपण बनवायला सुरुवात करूयात. इथे मी 2 पदर घेतलेले आहेत डबल करून. हे मंगळसूत्र शॉर्ट पण बनवू शकता आणि लॉंग हवं असेल तर लॉंगसुद्धा बनवू शकता. तर इथे मी लॉंग बनवणार आहे, लांब म्हणजे साडीवर पण आपल्याला ते घालता येईल अशा पद्धतीने. तर इथे मी टेपपट्टी लावून घेतलेली आहे, चिकटपट्टी हे बघा. तर आता आपल्याला सुरुवातीला स्क्रू टाकायचा आहे. इथे मी 2 पदर घेतलेले आहेत करून. तर हे मी लांब बनवणार आहे, तुम्हाला शॉर्ट बनवायचं असेल तर त्या पद्धतीने सुद्धा बनवू शकता. आणि इथे मी चिकटपट्टी लावून घेतलेले आहे. आणि आता सुरुवातीला आपल्याला दोन्ही सुया पकडून आणि सुरुवातीला स्क्रू टाकून घ्यायचा आहे. तर जेव्हा आपण लांब मंगळसूत्र बनवतो ना, तेव्हा तुमच्याकडे स्क्रू नसेल तर नाही टाकला तरीसुद्धा चालेल, माझ्याकडे आहे म्हणून मी टाकते, कारण लांब असल्यास तो आपल्या गळ्यातून पण टाकता येतो आपल्याला मंगळसूत्र, त्याच्यामुळे मग नसेल तर नाही टाकायचा, नसला तर टाकून द्यायचा. मागच्या साईडला आपल्याला काळे मणी टाकायचे आहे, तर हे मोजून टाकायचे आहे ते. आता मी ते 20 मणी टाकलेले आहेत हे, आणि सेम ह्या साईडला पण आपल्याला 20 मणी टाकून घ्यायचे आहे ते. आता ह्या 20 मण्यानंतर आपल्याला यानंतर टाकायचा एक सोनेरी कलरचा मोठा मणी, हा मी नंतर घेतलेला आहे बघा, साहित्यामध्ये नव्हता दाखवला. त्यानंतर क्रिस्टल गोल्डन हा टरबूजा मणी, त्यानंतर परत क्रिस्टल आणि सोनेरी कलरचा मणी, हे बघा अशा पद्धतीने कॉम्बिनेशन याचं केलेलं आहे मी. आणि त्यानंतर परत आपल्याला 20 मणी टाकायचे आहे ती.
आणि त्यानंतर परत एक गोल्डन, हा सोनेरी, काळा, गोल्डन, काळा आणि सोनेरी अशा पद्धतीने हे मणी टाकायचे आहे. हे बघा, असं हे नुसतं मी ह्या टाकलं असताना तर एवढं हे पण काळे मणी होते आणि हा पण काळा येतो, त्याच्यामुळे मग मी हा मध्ये ॲडजस्ट केलेला आहे, म्हणजे गोल्डन आणि असं सोनेरी दिसतो. बघा चमकतो तो, त्याला शायनिंग खूप असते आणि खूप सुंदर पद्धतीने दिसतं. यानंतर परत काळे मणी टाकायचे आहेत 20-20 दोन्ही साईडला. परत एक सोनेरी, काळा, गोल्डन, काळा आणि सोनेरी अशा पद्धतीने टाकायचे आहेत. परत हे 20 मणी दोन्ही साईडच्या पदरांमध्ये आपल्याला दोन्ही पदर एकदम बनवत घ्यायचे आहेत. त्यानंतर परत एक सोनेरी, काळा, गोल्डन, काळा आणि सोनेरी. परत आपल्याला 20-20 मणी टाकायचे आहेत हे काळे. आता हे मण्यांची साईज मी बारीक घेतलेली आहे, त्याच्यामुळे ते खूप छान वाटतात, बारीक घ्यायचे. त्यानंतर परत सोनेरी, काळा, गोल्डन आणि काळा सोनेरी अशा पद्धतीने परत आपल्याला 20-20 मणी घ्यायचे आहे ते. आता तुमच्याकडे जेवढे हे मणी असतील ना त्यानुसार हे मणी यूज करायचे आहेत. आता हे एका साईडला 6 आलेले आहेत, मी मागाशीच तुम्हाला बोलले. तर इथे 20, तुम्हाला कमी जास्त हवे असतील तर हे मणी अजून लांब हवा असेल तर हे मणी वाढवायचे, आणि हे जास्त मणी असतील तर मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे मणी ठेवायचे आहे. ते बघा कमी जास्त बनवतानाच तुम्ही ॲडजस्टमेंट करायची आहे. त्यानंतर परत सोनेरी, काळा, गोल्डन, काळा आणि सोनेरी मणी टाकायचा आहे. त्यानंतर परत इथे मी काळे मणी टाकणार आहे दोन्ही साईडच्या पदरांमध्ये. तर आता हे बघा इथे मी हे 6 मणी टाकलेले आहेत एका साईडला. आता मध्ये आपल्याला वाटी वावायची आहे. 1 2 3 4 5 आणि 1 6 इकडे आहे, दिसत नाही बघा, थोडंसं मी तुम्हाला दाखवते. 1 2 3 4 5 आणि 6, 6 मणी होते त्या ताईंचे. तर मी एका साईडला हे 6 मणी यूज केलेले आहे ती. तर बघा असं अशा पद्धतीने एवढं लांब होतं. आता सुरुवातीला इथे मोठा मणी टाकायचा, त्याच्यानंतर मंगळसूत्राची वाटी, परत एक गोल्डन मणी आणि आता मध्ये हे बघा मी मोठा काळा मणी थोडा मीडियम साईजचा घेतलेला आहे. परत एक हा एक्स्ट्रा एक मणी एक्स्ट्रा राहत होता, त्याच्यामुळे मी मध्ये टाकलेला आहे. बाजूने टाकला असता ते एक लाईन एक जो बॉक्स होता ना हा जास्त झाला असता, त्याच्यामुळे मी तिथे न टाकता मध्ये टाकलेला आहे. किंवा तुम्हाला नसेल टाकायचं तर तुम्ही नाही टाकला तरीसुद्धा चालेल, तो एक मणी तुमच्याकडे ठेवायचा तसंच.
आणि हे बघा, परत मी साईडने एक काळा मणी टाकलेला आहे आणि काळ्या मणीच्या बाजूने परत एक मोठा गोल्डन मंगळसूत्राची वाटी आणि साईडनी मणी. अशा पद्धतीने हे 4 मणी आपले नेहमी राहतातच, पण हा त्यांच्याकडे एक्स्ट्रा होता. इथे मणी टाकतो आपण, काळा टाकतो किंवा मग असं सिल्वर कलरचा मणी टाकतो किंवा रेड मणी टाकला तरीसुद्धा चालतं. आता मी इथे हा गोल्डन मणी एक उरला होता तो टाकलेला आहे, तरीसुद्धा छान वाटतं, कारण ह्या दोन वाट्यांच्यामध्ये थोडा गॅप हवा असतो, म्हणून आपण इथे मणी टाकायचा आहे. तर हे पण छान वाटतो बघा. आणि त्याच्यानंतर परत आपल्याला साईडने हे काळे 20 मणी टाकायचे आहे ते. त्यानंतर परत एक सोनेरी, काळा, गोल्डन, काळा आणि सोनेरी अशा पद्धतीने मणी टाकायचे आहे ते. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे व्हिडिओ बनवते ना ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. आणि प्लीज तुमचे मित्रमैत्रिणी किंवा काकी असतील, मावशी असेल त्यांना असे व्हिडिओ पाठवा, कारण असे खूप सारे मी व्हिडिओ बनवलेले आहेत खूप सुंदर पद्धतीने घरच्या घरी आणि खूप कमी वेळामध्ये सोप्या पद्धतीने कसं बनवलेलं आहे हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. अशा पद्धतीचे खूप सारे मी व्हिडिओ बनवलेले आहेत, तर चॅनलमध्ये जाऊन त्या ज्या व्हिडिओ आहेत ते तुम्ही बघू शकता. एक एक व्हिडिओ खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन आहेत, प्रत्येक डिझाईन ही अलग भेटेल तुम्हाला बघायला आणि तुम्हाला सुद्धा नक्की ते आवडतील. अशा पद्धतीने आहेत मी बनवलेले. आता लास्टला हे बघा, हे मणी टाकायचे. आता इथे सुद्धा आपलं 1 2 3 4 5 आणि आता लास्टला एक 6 असं 6 मणी येणार आहेत हे आपले. परत लास्टचे आपल्याला हे गोल्डन मणी टाकून घ्यायचे आहेत. हे बघा, 6 मणी एका साईडला आणि 6 मणी ह्या दुसऱ्या साईडला झालेले आहेत आपले रेडी. त्यानंतर हे 20 मणी टाकायचे आहेत आणि नंतर स्क्रू टाकायचा आहे. आता इथे आपल्याला जी टेपपट्टी लावतो ना आपण, चिकटपट्टी टेपपट्टी, ती काढून घ्यायची आहे, कारण तिथं थोडासा धागा आपण चिपकवण्यामध्ये जातो, तर तो काढून घ्यायचा आणि पूर्ण असे मणी पुढं ढकलून घ्यायचे आहे ती व्यवस्थित करून. मध्ये जास्त गॅप पडू नये, नाही तर मग धागा दिसेल आपल्याला एकदम. जेव्हा आपण मंगळसूत्र हे गाठबीट बांधू ना मग त्याच्यानंतर हे बघा, मी पुढे मणी सरकवून घेतलेले आहेत आणि सारखेच केलेले आहेत. तर थोडासा सुईचा भाग असतो तो काढून घ्यायचा, म्हणजे काढून टाकायचा. सुया निघत असतील तर सुया, नाही तर थोडासा धागाच कापून टाकायचा. आणि मग आपल्याला इथे व्यवस्थित असे दोन्ही पदर खेचून 3 ते 4 गाठी मारून घ्यायच्या आहेत. आता हे 4 पदर असल्यामुळे गाठ मोठी बसणार आहे, तर त्याच्या हिशोबाने ते स्क्रूचा जो होल असतो ना त्याच्या ह्याच्याने तुम्ही गाठी बांधायच्या आहेत. 3 आणि अजून एक मारते मी 4, म्हणजे व्यवस्थित वाटतं. आणि तुमच्याकडे समजा स्क्रू नसेल तर तुम्ही हे बघा असे पदर घ्यायचे दोन्ही साईडचे. आता मी तिकडचं कापून टाकलेला आहे धागा, तर असे दोन्ही पदरांचे घेऊन असं गाठ बांधायची आहे व्यवस्थित अशा पद्धतीने. हे बघा असं गाठ बांधून 3 ते 4 गाठी बांधायच्या आणि मग धागा कापला की असं कापून टाकायचा आणि मग तो चिपकवून द्यायचा आहे, म्हणजे ती गाठ पण निसटणार नाही. थोडंसं लांबूनच हे बघा अशा पद्धतीने थोडंसं ठेवायचं आणि मग तो दिव्याजवळ येऊन असं चिपकत चिपकत त्या गाठी ज्या असतात ना, हे बघा ही गाठ तिथे असं थोडंसं गेलं हे जातं बरोबर मागे मागे जातो. हा धागा नायलॉनचा असतो त्याच्यामुळे गेला की पटकन बोटाने असं ह्या प्रेस करायचं, म्हणजे एकदम फिनिशिंगमध्ये आणि सुंदर गाठ जरी मारते तरी ते छान दिसेल अशा पद्धतीने. खूप छान पद्धतीने टरबूजा मंगळसूत्र तयार झालेलं आहे. तर तुम्ही जेव्हा डिझाईन निवडता ना तेव्हा डिझाईन निवडल्यानंतर मनीसुद्धा ॲडजस्ट करायचे आहेत, म्हणजे कुठल्या साईडला किती तुमच्याकडे जेवढे मनी असतील तेवढे पहिले डिवायडेड करायचे. असे मंगळसूत्राच्या वाटीच्या बाजूला आपल्याला 4 मणी लागतात, मग दोन्ही साईडला किती किती मणी लागतील असं तुम्ही पहिले ठरवायचं आणि मग मंगळसूत्र बनवायला घ्यायचं. म्हणजे खूप कमी वेळामध्ये छान असं मंगळसूत्र सुंदर पद्धतीने कमी वेळेमध्ये तयार करू शकता तुम्हीसुद्धा. तर प्लीज व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज ताई मला कमेंट करा कसं वाटलं मला सांगा. तुम्हाला माझी ही जी टरबूजा मंगळसूत्र आहेत ते आवडली की नाही, आणि तुम्हाला मध्येसुद्धा काय ॲडजस्ट करायचं असतील मनी तर अशा पद्धतीने तुम्ही टाकू शकता. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.